सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक वामनराव येरेकर हे 30 जून रोजी ठराविक वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. त्या अनुषंगाने त्यांचा सेवा गौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी येऊन त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सामाजिक आणि बौद्ध धम्माच्या कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहणारे आयुष्यमान अशोक वामनराव येरेकर हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता या पदावरून सोमवारी सेवानिवृत्त झाले. त्या अनुषंगाने अशोक वामनराव येरेकर सेवापूर्ती गौरव सोहळा आयोजन समितीच्या वतीने अभियंता अशोक येरेकर यांच्या गौरव सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भानुदास चव्हाण सभागृह येथे आयोजित कार्यक्रमाची सुरुवात अशोक वामनराव येरेकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आशा अशोक येरेकर यांची रथातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यक्रमस्थळी पाचारण करण्यात आलं. त्यानंतर सभागृहामध्ये पूज्य भदंत बोधिपालो महास्थवीर यांच्यासह भदंतगणांच्या त्रिसरण पंचशील आणि आशीर्वाद गाथेनंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अधीक्षक अभियंता SS Bhagat होते, तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, शासकीय कर्करोग रुग्णालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अरविंद गायकवाड, अधीक्षक अभियंता GB Chaure, कार्यकारी अभियंता SG केंद्रे, कार्यकारी अभियंता प्रिया पुजारी यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते येरेकर दाम्पत्य यांचं शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी येरेकर यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, येरेकर यांचे मित्रपरिवार आणि चाहत्यांनी सभागृह तुडुंब भरलं होतं. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी येरेकर यांच्या कार्य, शिस्तबद्ध जीवन आणि समाज हितासाठी असलेली बांधिलकी यावरती भर देत आपल्या मनोगतातून त्यांच्या कार्याचा, माणुसकीच्या स्पर्शाचा आणि प्रामाणिक सेवाभावाचा आवर्जून उल्लेख केला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पंकज शिंदे यांनी केलंय. तर या सेवा गौरव सोहळ्याला उत्तर देताना कार्यकारी अभियंता अशोक येरेकर यांनी घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच असल्याचं प्रतिपादन करत सेवा गौरव आयोजन समिती आणि उपस्थित मान्यवरांनी सर्वांचे आभार मानले.
आणि त्यामध्ये मी एक नाव हमखास घेऊ इच्छितो, ते म्हणजे डॉक्टर अशोक येरेकर साहेब. तर तसंच आपल्या सर्वांचं नाव पुढे यावं ही माझी एक अपेक्षा आहे आणि सर्वांच्या प्रती मंगलकामना आहे. त्यांचं उरलेलं आयुष्य अत्यंत सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि सुखाचं जावं अशी अपेक्षा करतो. आणि धम्माची सेवामध्ये ते तत्पर आहेत, धम्माच्या सेवेमध्ये अग्रेसर राहतील अशी अपेक्षा करून त्यांना शुभ आशीष देऊन मी माझं दोन शब्द संपवतो.
येरेकर साहेबांचा माझा संपर्क साधारण 2018ला आलेला आहे. ते माझ्याकडे डेप्युटी म्हणून जॉईन झाले. इथे मी कार्यकारी अभियंता संभाजीनगर येथे असताना त्यांचा संपर्क आला. पण तत्पूर्वी साधारणपणे 2004पासून त्यांचे मेवणे भरत कानिंदे यांचा आमचा संघटनेच्या संदर्भातून संबंध आलेला आहे. त्या इंजिनिअरिंग संघटनेमध्ये काम करत असताना तेव्हा पण त्यांचा संपर्क होताच. त्यांनी माझ्याकडे डेप्युटी म्हणून काम केलेलं आहे, नंतर कार्यकारी अभियंता म्हणून काम केलेलं आहे. अधिकारी चांगला की वाईट आता हे प्रत्येकाचं परसेप्शन असते. माझ्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याला मी जर त्याला नेहमी सुट्टी देत असेल तर त्याला मी चांगला वाटत असेल, पण त्याच्याकडून नियमाप्रमाणे काम करून घेत असेल तर त्याच्या दृष्टीने मी वाईट अधिकारी आहे. त्यामुळे चांगला अधिकारी वाईट अधिकारी अशा प्रकारचे काही आपल्याला कोणालाही हे करतात नाही, व्यक्तिपरत्वे ते बदलत राहते. काम करत <clears throat> कार्यालयामध्ये किंवा आपल्या फील्डवर काम करत असताना इंजिनिअरिंग कॅडरमध्ये, आता इंजिनिअरिंग कॅडरच्या बाहेरचे लोक असल्यामुळे त्यांना सांगणं आवश्यक वाटते मला की काम करत असताना जेई आमच्या PWDमध्ये जेई डेप्युटी जेई हा सगळ्यात छोटा घटक असतो डिपार्टमेंटमधला. जसं रेव्हेन्यूमध्ये तलाठी असतो, तलाठ्यांनी केलेलं काम ते शेवटपर्यंत तेच, त्याच्यामध्ये जास्त बदल होत नाही, म्हणजे तो महत्त्वाचा दुवा असतो. जसं PWDमध्ये जिल्हा ज्युनियर इंजिनियर हा महत्त्वाचा भाग असतो. ज्युनियर इंजिनियरनं केलेलं काम, कोणती काम, ते क्वालिटीचं काम करू अथवा कसंही काम करू, तो ते काम पूर्ण डिपार्टमेंटचं प्रतिबिंब निर्माण करतं ते. आणि त्या जबाबदाऱ्या तो पार पडत असताना ज्यावेळेस मी ज्युनियर इंजिनियर म्हणून वरिष्ठाकडे पाहतो की मी AC म्हणून माझ्या जेईकडे पाहतो, तर ते पाहण्याचा बघण्याचा दृष्टिकोन त्याला दिलेल्या कामाच्या नुसार बदलत राहते. तर त्यामुळे आम्ही अधिकारी, मी आता AC म्हणून काम करतो आहे, काही लोक आमचे जेई म्हणून काम करतात आहे, तर त्यांचा जेई म्हणूनची भूमिका जी आहे ती त्यांची वेगळी आहे आणि त्यांनी केलेली भूमिका वर त्याचंच तर त्यानुसार मूल्यमापन करायला पाहिजे. कार्यकारी अभियंता म्हणून येरेकर साहेबांनी साधारणपणे मला वाटते 2.5-2.75 वर्ष काम केलं आहे. नोव्हेंबर महिन्यात झालं कार्यकारी अभियंता, म्हणजे साधारणपणे 2.5 ते 2.75 वर्ष कार्यकाळ केलं त्यांनी. 2.5 ते 2.75 वर्षाच्या काळाकालामध्ये त्यांना म्हणजे मागील गव्हर्नमेंटमध्ये मोठ्या प्रमाणात काम होते, कामाचा व्याप खूप होता. मला वाटते 2-2, 3-3 हजार वर्क ऑर्डर करावं लागले त्यांना वर्षभरामध्ये. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात वर्क ऑर्डर करायचा मला वाटते हा पिरियड फार म्हणजे पहिल्यांदाच हे मागच्या 2-3 वर्षामध्ये कामं आलेली आहेत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. आणि रेग्युलर डिव्हिजनमध्ये काम करणं तसं सोपं नाही आहे. मी साधारणपणे 4 वर्ष या ठिकाणी डिव्हिजनला, रेग्युलर डिव्हिजनला कार्यकारी म्हणून काम केलं आहे. म्हणून काम करताना फार ती म्हणतात, जसं म्हणतात त्याला सन्मान आहे तसंच काटेसुद्धा आहे. जशा जबाबदाऱ्या असतात तसे कर्तव्यसुद्धा असतात. त्यामुळे कर्तव्य करताना आपल्यामध्ये काही कधी चुका होतात, अनावधानाने चुका होतात, काही जाणीवपूर्वक होतात, पण आपण मॅक्झिमम डिपार्टमेंटच्या बाजूने काम करायचा प्रयत्न करतो. तर ते काम करताना माणसाला काही चुका होतात, चुका काही क्षम्य असतात, तर त्या चुका पुनरावृत्ती होणार नाही याकरता आपण पुढे चालत असतो. आणि दोन्ही मुली त्याचे जे मुलींचे लग्न झालेले आहे ते दोन्ही त्यांचे म्हणजे मला वाटते तुकाराम, संत तुकारामचेच त्यांचे विद्यार्थी होते ना ते, तुमचे व्याही जे आहेत ते, तर त्यामुळे त्यांच्या जुन्या परिचयात एक शिंदे आणि एक मस्के, बरोबर ना, तर त्यांच्या परिचयातलेच आहेत ते. त्यामुळे त्यांच्या मुली दोन्ही चांगल्या घरात पडलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना ते सुद्धा आता टेन्शन राहिलं नाही आहे. ते अधिकारी म्हणून काम करत असताना त्यांनी धम्माच्या कामामध्ये त्यांची फार रुची, आजसुद्धा आपण बघितलं सगळं धम्ममय वातावरण दिसते आहे आपल्याला. तर त्यांचं काम करत असताना धम्माच्या कामामध्ये ते फार अग्रेसर होते. मला वाटते आता इथल्या ज्या साधारणपणे 150-200 विहार असतील औरंगाबाद संभाजीनगर शहरामधले, ते त्यांनी सगळ्या विहारांना भेटी दिलेल्या आहेत असं मला सांगितलं लोकांनी. आणि पुढे सुद्धा ते मला वाटते धम्माचं काम करतीलच, त्यात काही वेगळं सांगायचं नाही आहे.
पहिल्यांदाच घडत असावं आणि हा इतिहास निर्माण झालेला आहे या दृष्टीनं अशी माझी धारणा आहे. अशोक येरेकर साहेब हे आमचे सम्यकचे सहकारी आहेत. आमच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा एक संघ आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं आणि ताई पण आहेत, देखण्या व्यक्तीचा, देखण्या जोडीचा देखना सोहळा येथे संपन्न होत आहे अशी माझी धारणा आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. अशोक येरेकर साहेब हे जे नाव आहे ना, त्यांचं नाव मी जेव्हा एका वेगळ्या खाली बसून जेव्हा मी वाचत होतो, अशोक आणि वामनराव येरेकर, आंबेडकरी चळवळीत किंवा बुद्धफुले शाहू आंबेडकर चळवळीत किंवा या चळवळीचा जे अभ्यासक असतील यांना ह्या दोन नावाचा परिणाम, इम्पॅक्ट आणि गारूड माहीत आहे. भारताची जगात ओळख बाबासाहेब आणि बुद्ध तत्वज्ञानाची ओळख जगभर ज्यांनी केली असा सम्राट अशोक. आणि काहीतरी संकेत असावेत नियतीचे की त्याच नावाची गुंफण छत्रपती संभाजीनगरच्या या येथे जे जे कोणी अर्हत होऊन गेलेले असतील किंवा आदरणीय भिक्खू संघ जिथे जे उपस्थित झालेला आहे त्या सर्वांच्या माध्यमातून या शासकीय सेवेतून त्यांनी एक वेगळा पायंडा आणि एक वेगळी मला असं वाटतं की समर्पणाची भावना आपल्या ह्या नोकरीतून घालून दिलेली आहे, म्हणूनच कदाचित नाव अशोक असेल.
आम्ही बघितलं की त्यांचा जो आताच आदरणीय भगत सरांनी सांगितलं की त्यांचं जे प्रशासनातला अनुभव आहे, प्रशासनातली जी धडाडी आहे, तर त्यामुळं त्या ठिकाणी काम करताना मला आपण घाटी रुग्णालयामध्ये कधी कोणी आला असाल तर मागच्या 1-1.5 वर्षामध्ये आम्हाला त्यांची जी एक भक्कम साथ लाभली. आणि आपल्यालाही माहीत आहे की या घाटी रुग्णालयामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय किंवा आमच्याच अंडर असणारं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, राज्य कर्करोग रुग्णालय आहे, त्या ठिकाणी येणारा जो गोरगरीब माणूस आहे, समाजातला आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या अत्यंत शेवटचा माणूस आहे आणि त्याला ज्यावेळेस बाहेर कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायला पैसा नसतो आणि ज्यावेळेस मग तो शासनाने हे जे मराठवाड्यातलं आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, विदर्भ आहे, खानदेश आहे, अशा या मोठ्या हॉस्पिटलमध्ये गोरगरीब रुग्ण येतात तर त्याला चांगल्या सुविधा त्या ठिकाणी देता आल्या पाहिजे. आणि मला असं वाटतं की मागच्या काही वर्षामध्ये आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये असेल किंवा पेशंट केअरमध्ये अनेक अडचणी होत्या, परंतु मागच्या 1.5 वर्षामध्ये आदरणीय येरेकर साहेबांच्या सोबतीनं आम्ही चांगलं नियोजन केलं आणि मला जिथं जिथं गरज पडली, कोणत्याही ठिकाणी अडचण आली तर मी आमचे उपअभियंता असतील, कनिष्ठ अभियंता असतील, शाखा अभियंता असतील, त्यांच्याकडे सांगताना एकच सांगायचं की तुम्ही हे कामं आम्हाला वेळेमध्ये केले पाहिजे आणि जर ती काही अडचण असेल तर तुम्हाला जर काही मदत लागली, तुमचा काही वरिष्ठांचे आदेश पाहिजे असेल तर आमचे अत्यंत जुने ऋणानुबंध आहेत आणि मला असं वाटतं की येरेकर साहेबांनी त्यामध्ये पूर्ण मदत आम्हाला केलेली आहे. आणि
माझ्या उपासक उपासिकांचे प्रथम आभार मानतो की आपण या ठिकाणी माझ्या सेवापूर्तीनिमित्त जे प्रेम आणि प्रेमाचा वर्षाव या ठिकाणी माझ्यावर केलेला आहे त्याचा मी शतशः आभारी राहील. त्याचप्रमाणे आज या कार्यक्रमाला आमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे माझे आदरणीय भगत सर आलेले आहेत. अध्यक्ष म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवून आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी PWDचा परिवार पूर्ण उपस्थित आहे, त्यांना ते खऱ्या अर्थानं मार्गदर्शक ठरेल. त्याचप्रमाणे माझे मित्र, माझे आदर्श डॉक्टर अरविंद गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे डीन घाटीचे डीन माझे मित्र शिवाजी सुक्रे साहेब यांनी सुद्धा आपला अमूल्य वेळातला वेळ काढून माझ्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि आम्हाला तुम्हा सगळ्यांना मार्गदर्शन केलं. बहुजन समाजातील लोकांनी हे ज्ञात ठेवावं, हे आठवण ठेवावं की संविधान आमचं सर्व काही आहे आणि या संविधानाला वाचवण्यासाठी प्रसंगी तुम्हाला आहुती देता आली तरी चालेल, परंतु तुम्ही कमी पडू नका. संविधानाला वाचवा तर भारत वाचेल आणि भारत महासत्ता राहिल्याशिवाय होणार नाही की एवढं प्रबळ आमच्यामध्ये नॉलेज आहे, ताकद आहे. आणि बऱ्याच लोकांनी माझ्याविषयी बोललं की मी भीत नाही, त्याचं कारण एक आहे, मी पोलीस लाईनीमध्ये राहिलेलो आहे. माझे भाऊ SP म्हणून जरी रिटायर झाले तरी सुरुवातीला ते PI PSI होते, PI झाले, DYSP झाले, SP झाले आणि त्यांच्या सोबत मी राहिलो असल्यामुळे माझ्या डिक्शनरीमध्ये भीती हा शब्द डिलीट केलेला आहे. मला कोणाचीच भीती वाटत नाही. याचं कारण म्हणजे माझ्या फॅमिलीची माझ्यावर असलेली प्रेम, जबाबदारी आणि त्यांची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करण्याची ताकद मला माझी फॅमिली देते. कुठलंही संकट आलं तर त्या संकटाला मी तुम्हाला सांगतो, एक मोठं संकट आलं होतं आणि त्या संकटाला सामोरं जाण्याचं बळ माझे 2 नंबरचे जे भाऊ आहेत किसनराव येरेकर यांनी दिलं. अशा या सुंदर अशा कुटुंबाला मी धन्यवाद देतो की त्या पूर्ण उभा राहण्याचं श्रेय माझे आई वडील रूपी माझे मोठे बंधू नारायणराव येरेकर, माझ्या वहिनी चबुताई येरेकर, त्याचप्रमाणे माझे भाऊ 2 नंबरचे भाऊ जे आहेत किसनराव येरेकर हे शेतकरी आहेत, परंतु मी त्यांच्याकडनं मेहनत कशी करावी आणि रक्ताचं पाणी कसं करावं हे मी शिकलो आणि तीच उर्मी घेऊन, तीच इच्छा घेऊन ज्यावेळेस मी या औरंगाबाद शहरात आताच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस माझी परिस्थिती अतिशय वेगळी होती आणि आज जी काही परिस्थिती आहे ती माझे बंधू, माझे वडील, आई आज आमच्यात नाही आहेत, परंतु बंधू दोन्ही आहेत. आम्ही 5 भाऊ आहोत आणि पाचही भावांचं माझ्यावर इतकं प्रेम आहे की मला माझ्या भावापेक्षा मला ते वडील वाटतात. आणि दुसरं म्हणजे माझ्यावर जे काही संस्कार पडलेले आहे, मी म्हणतो, नेहमी सांगतो सगळ्यांना की मी घेतो तो श्वास, खातो तो घास आणि आज जे काही उभा आहे संविधानाच्या निर्माणकर्त्यामुळे उभा आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मी सगळ्यांना माझ्या कार्यालयात आधी जय भीम म्हणायचो आणि जय भीम काय असतो याचं सुंदर असं विश्लेषण आमचे मित्र आदर्श अरविंद गायकवाड साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे संविधान म्हणजे काही जातीवादी शब्द नाही आहे, तर तो एक ग्लोबल शब्द आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला माहीत आहे की पूर्ण जग ज्ञानाचं प्रतीक म्हणून ओळखते, असा आमचा बाप ज्ञानाचं प्रतीक आणि त्यांचे आम्ही लेकरं आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.